उचगाव इथल्या सर्वे क्रमांक 175/2-4 पैकी प्लॉट नंबर 1ब मध्ये लक्ष्मण अनंत केसरकर यांनी बांधकाम केलंय. मात्र महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना विभागाची कोणतीच परवानगी न घेता त्यांनी अनधिकृतरित्या बांधकाम केल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे केसरकर यांच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात सहाय्यक नगररचनाकार सचिन सदाशिव ताटे यांनी गुन्हा दाखल केलाय. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या सर्वे क्रमांक 175/2-4 पैकी प्लॉट नंबर 1ब मध्ये लक्ष्मण अनंत केसरकर यांनी बांधकाम सुरू केलंय. याबाबत नगररचना विभागानं 16 एप्रिल रोजी या बांधकामाबाबत परवानगी घेतली असल्यास त्याची कागदपत्र सादर करण्याची नोटीस बजावली होती, पण केसरकर यांनी ती नोटीस स्वीकारली नाही. त्यानंतर 21 मे रोजी प्राधिकरणानं हे बांधकाम थांबवण्याबाबत महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना अधिनियमनुसार रजिस्टर पोस्टानं नोटीस पाठवली होती, पण तीही नोटीस लक्ष्मण केसरकर यांनी स्वीकारली नाही. दुसरीकडे त्यांनी ते बांधकाम सुरूच ठेवलं होतं. त्यानंतर या कार्यालयाच्या वतीनं या इमारतीच्या दर्शनी भागावर नोटीस चिटकवण्यात आली होती. मात्र तरीही बांधकाम सुरूच राहिल्यानं सहाय्यक नगर रचनाकार सचिन सदाशिव ताटे यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात केसरकर याच्यावर गुन्हा दाखल केलाय.